श्री स्वामी समर्थ. दारूची नशा ही जगभरात विषाप्रमाणे मानली जाते व सगळ्यात जास्त घातक देखील मानली जाते. एका सर्वेनुसार दारूमुळे दरवर्षी जगभरात 40 लाखाहून अधिक लोकांचा मृत्यू होतो. एड्स, TB यांसारखे घातक आजार तसेच जगभरात होणाऱ्या हिंसा यांच्या तुलनेत दारूमुळे होणारा मृत्यूदर जास्त आहे. दर दिवशी होणाऱ्या 18 मृत्यूपैकी एक मृत्यू हा दारूमुळे होतो आणि जगभरात होणाऱ्या गाड्यांच्या अपघातात सर्वात जास्त अपघात हे दारूच्या नशेमुळे होतात. तर चला बघूया दारू सोडण्याचे उपाय नेमके काय काय. WHOच्या अनुसार जगभरात दर सेकंदाला एका व्यक्तीचा मृत्यू दारूमुळे होतो. जगभरात मृत्यू पावणाऱ्या लोकांमध्ये 6% लोकांचा मृत्यू दारूमुळे होतो. वैज्ञानिकांच्या नुसार 200 अधिकहून आजार हे केवळ दारूमुळे होतात आणि जास्त दारू पिण्यामुळे लिव्हर कॅन्सर व लिव्हर सिरोसिस होतो, जे हे खूप घातक व गंभीर असतो. त्याचबरोबर निमोनिया, एड्स, TB आणि नपुंसक होण्याचा धोका दारू पिण्याने वाढतो. दारूचा आपल्या स्मरणशक्ती आणि मेंदूवर वाईट परिणाम होऊ शकतो. जे लोक दररोज दारू पितात त्यांना डोळ्यांनी कमी दिसू लागू शकतं, तसेच आपल्या शरीरावर वाईट परिणाम होतो. दारू महिलांसाठी देखील खूप धोकादायक आहे. जास्त दारू पिण्याने त्यांची प्रजनन क्षमता कमी होते आणि त्यांच्या होणाऱ्या बाळावर वाईट परिणाम होतो. तसेच ते बाळ कमजोर, मानसिक रूपाने दुर्बल आणि इतर आजारांनी ग्रस्त होतात. दारूमुळे महिलांना मलाशय आणि ब्रेस्ट कॅन्सरचा धोका होऊ शकतो. त्यामुळे महिलांनी दारू पिऊ नये. तसेच दारूमुळे अनेक वाईट गोष्टींना बढावा मिळतो, कारण दारू पिल्यामुळे त्यांना कोणत्याच गोष्टीचं भान राहत नाही. ती व्यक्ती दारूच्या नशेत असते, त्याला चांगल्या आणि वाईट गोष्टीमध्ये फरक समजत नाही. दारूमुळे अनेक अपराध घडतात. दारूच्या नशेमुळे घरगुती हिंसा, बलात्कार, मारामारी आणि आत्महत्या यांसारखे अपराध देखील वाढतात. जे लोक आर्थिकदृष्ट्या कमजोर असतात आणि त्यांना जर दारू पिण्याची सवय असेल तर त्यांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागते. परिवारात वाद विवाद होतात. दारू पिण्याने परिवार नाश पावतात. म्हणून दारू पिणे खूप घातक आहे. दारू सोडण्याचे उपाय सोपे आहेत आणि हे उपाय केल्याने आपल्याला खूप फायदा होईल आणि आपण निरोगी आयुष्य जगाल. सफरचंदाचा ज्यूस रोज प्या आणि जेवताना सफरचंद खाण्याने दारू पिण्याची सवय कमी होऊ लागते. जर उकडलेले सफरचंद दारू पिणाऱ्या माणसाला रोज दिवसातून 2 ते 3 वेळा खायला दिले तर त्याची दारू पिण्याची इच्छा तसेच सवय आपोआप कमी होईल. गाजरचा रस पण दारू सोडण्यासाठी खूप फायदेमंद आहे. गाजरचा रस दारू पिणारी व्यक्ती जर रोज पित असेल तर त्याची दारू पिण्याची इच्छा कमी होते आणि गाजराचा रस पिल्यामुळे आपल्या डोळ्यांना फायदा देखील होतो. त्यामुळे आपलं पचनतंत्र देखील ठीक होतं. आपल्याला दारू पिण्याची सवय असेल तर रोज गाजराचा रस प्या, आपल्याला नक्की त्याचा फायदा होईल. सगळ्यात चांगला उपाय म्हणजे 500 ग्रॅम ओवा वाटून घ्या आणि 7 लिटर पाण्यात 2 दिवसासाठी भिजत ठेवा.
नंतर मंद आचेवर शिजवा. एवढा शिजवा की पाणी 2 लिटरपेक्षा कमी राहील आणि पाणी थंड झाल्यावर हे गाळून घ्या आणि बाटलीत भरून ठेवा आणि दारूची तलब झाल्यावर 5 चमचे पित राहा, जोपर्यंत आपली तलब जात नाही. मनुक्याचे खूप फायदे आहेत. हे आपल्याला रोगांना ठीक करण्यासाठी फायदेमंद आहे. जर कोणाला दारू सोडायची असेल तर त्याला दारू पिण्याची तलब झाल्यावर मनुक्याचे 1-2 दाणे तोंडात ठेवून ते चोखायला द्या. तसेच मनुक्याचा रस बनवून पिऊ शकता. यामुळे आपली दारू पिण्याची इच्छा तर जातेच, शिवाय सवय आपली दारू पिण्याची देखील कमी होऊ शकते. खजूर देखील दारू सोडवण्यासाठी खूप उपयोगी असते. त्यासाठी खजूर पाण्यात वाटून घेऊन या मिश्रणाचे दिवसातून 2 ते 3 वेळा सेवन करा. त्यामुळे आपली दारू पिण्याची सवय कमी होईल. तंबाखू, गुटखा, बिडी, सिगारेट इत्यादीच्या नशा करणाऱ्याच्या शरीरात फॉस्फरस तत्व कमी होतात. यासाठी फॉस्फरस 200चा प्रयोग करा आणि याच्या प्रयोगाने तंबाखू, गुटखा, बिडी, सिगारेटच्या व्यतिरिक्त दारूची पिण्याची सवय कमी होते. सोनाराकडे शुद्ध गंधकचा ॲसिड म्हणजे सल्फरिक ॲसिडची 2-3 थेंब दारूमध्ये मिळवा आणि आपल्याला दिसेल दारू पिणाऱ्या व्यक्तीची दारू पिण्याची सवय हळूहळू कमी झाली आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.